ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन.
उल्हासनगरमध्ये महालक्ष्मी सामाजिक संस्था आणि सार्वजनिक दहीहंडी उत्सव समितीची ही दहीहंडी शूर पोलीस शिपाई अनिल लक्ष्मण आशान यांच्या स्मरणार्थ कॅम्प चारमधील धर्मवीर आनंद दिघे चौकात आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडीला आठ थरांची सलामी देणाऱ्या म्हसोबा आणि आई एकविरा मंडळांना हंडी फोडण्याचा संयुक्त मान देत पंचावन्न हजारांचे बक्षीस देण्यात आले. तर दुसरे बक्षीस वसार गावच्या सात थर रचणाऱ्या मंडळाला दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. उल्हासनगरमधील सर्वात मोठी व आकर्षक दहीहंडी म्हणून महालक्ष्मी सामाजिक संस्थेच्या सार्वजनिक दहीहंडीचा लौकिक आहे. उपस्थितांसाठी लावणीचा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, माजी महापौर लीलाबाई आशान, भाजपा विधायक सुलभा गायकवाड, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, आरपीआय जिल्हा अध्यक्ष नाना बागुल, शिवसेना पूर्व शहर प्रमुख रमेश चव्हाण, भाजपा जिल्हा अध्यक्ष राजेश वधारिया, बंशी गव्हाणे, राहुल इंगले, राजू वलंज, सुशील पवार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या हंडीला परिसरातील जवळपास चाळीस पथकांनी सलामी दिली. शहरातील आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील खेळाडू व कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही दरवर्षी या दहीहंडीचे आयोजन करतो, असे मंडळाचे संयोजक आणि शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांनी सांगितले.
महालक्ष्मी समाजसेवा संस्था यांनी आयोजित केलेली अनिल लक्ष्मण आशान यांच्या स्मरणार्थ अनिल मित्रमंडळ हे गेल्या कित्येक वर्षापासून या दहीहंडीचे आयोजन करत होते, परंतु ह्या वर्षी महालक्ष्मी समाजसेवा संस्थेने या दहीहंडीचं आयोजन करून या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यंदाही जवळजवळ चाळीस पथकांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आठ थर लावण्याचा हा जो विक्रम आहे हा या नेताजी चौकामध्ये झाला. मानेरा गावच्या म्हसोबा मित्र मंडळाने आठ थर लावता लावता त्यांचे नवव्या थराचा प्रयत्न होता पण तो राहिला आणि मानेरा गावाचे दोन पथक आई एकविरा आणि म्हसोबा या दोघांनी मिळून आजच्या या हंडीचा मान मिळवला आहे. आणि वसार गाववाले ज्यांनी सात थर लावले होते त्यांना दुसऱ्या नंबरचं प्राईज देऊन त्यांचा पण मान इथे ठेवण्यात आलेला आहे. मला असं वाटतं या उल्हासनगर शहरामध्ये या आजूबाजूच्या खेडेगावातील आणि या बाजूच्या संपूर्ण परिसरातील ही मंडळी गेले कित्येक वर्ष दहीहंडीचा सराव करतात आणि त्या सरावानंतर ही हंडी फोडली जाते. आज एकदम म्हणजे हर्ष उल्हासामध्ये आणि कायद्याच्या नियमामध्ये अगदी दहा वाजेच्या अगोदर ही हंडी फोडून सगळ्यांनी या हंडीचा लाभ घेतलेला आणि मंडळांनी पण या हंडीचं समाधान व्यक्त केलेलं आहे. मी सर्व या उल्हासनगरवासियांचे, या इकडच्या रहिवाशांचे, या इकडच्या व्यापाऱ्यांचे, मंडळांचे आणि ज्या ज्या संस्थेनी मला सहकार्य केलं त्या सहकाऱ्यांचे, पोलीस डिपार्टमेंटचे, एम एस सी बीचे, महानगरपालिकेचे, आरोग्य विभागाचे, या सगळ्या लोकांचे मी खास करून धन्यवाद मानतो. खास करून सिंधी समाजाचा धन्यवाद मानतो की चालियाचा उत्साह असताना सुद्धा त्यांनी या इकडे सहकार्य करून या सगळ्या गोष्टीला त्यांनी आज आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल महालक्ष्मी समाजसेवा संस्था यातर्फे मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की पुढच्या वर्षीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हंडी अशाच पद्धतीने होईल एवढा विश्वास बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.